नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. माझ्या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण वास्तूचा अभ्यास करतो आणि वास्तूचा अभ्यास करत असताना आपण अनेक संकल्पना ज्या आहेत ह्या संकल्पना मी तुम्हाला क्लिअर करतोय की ज्यायोगे येणाऱ्या काळामध्ये जेव्हा तुम्ही ॲज अ वास्तुतज्ञ म्हणून काम करायला जाल तेव्हा ह्या सगळ्या संकल्पना जर तुमच्या डोक्यामध्ये असतील किंवा त्याचा अभ्यास केलेला असतील, त्या आचरणात आणलेल्या असतील तर वास्तुशास्त्राचं काम करणं अतिशय सोपं जाईल. नाहीतर वास्तुशास्त्राचं काम करणं हा टफ जॉब आहे, टफ, अतिशय टफ जॉब आहे. कारण आपण एखाद्या घरामध्ये जेव्हा जातो तेव्हा त्या घरातल्या माणसांच्या समस्येशी आपण खेळत असतो एक प्रकारे. त्या समस्या त्यांच्याशी, ते त्यांच्यातल्या समस्या ह्या आपण हाताळत असतो, त्या समस्यांना एक मार्ग दाखवत असतो सोल्युशनच्या माध्यमातून. त्यामुळे जसं मागच्या वेळी सांगितलं की लोक आपल्याला त्यांच्या घरी नुसतं चहा प्यायला जेवायला बोलवत नाही की यावं आज असंच आमच्या घरी जेवायला, यावं असंच आमच्या घरी आज चहा प्यायला. तर वास्तुतज्ञाला त्या घरातल्या माणसं त्यांच्या घरात असलेले प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी बोलवतात की अरे अमुक अमुक आमच्या घरामध्ये प्रॉब्लेम आहे, कृपया तुम्ही आमच्या घरी या आणि आम्हाला मार्गदर्शन करा. त्या मार्गदर्शनासाठी बोलवत असतात. मग एक वास्तुतज्ञ म्हणून आपण त्यांच्या घरी जातो, संपूर्ण घराचं आपण परीक्षण करतो, डायरेक्शन त्याच्यात घेतो आणि डायरेक्शनच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतं की पूर्व, उत्तर, दक्षिण, आग्नेयाला काय दोष आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांच्या घरामध्ये काय काय चालू आहे ह्याचा सगळ्या घटनांचा आपण आढावा घेतो, अभ्यास करतो, काय काय प्रॉब्लेम्स आहेत त्याची त्यांच्याशी विचारांची देवाणघेवाण करतो आणि त्यांना मार्गदर्शन करतो. आणि मग ते मार्गदर्शन केल्यावर मग 4-8 दिवसांनी, काही वेळा 15 दिवसांनी, काही वेळा 20 दिवसांनी मग ते सांगतात की तुम्ही मार्गदर्शन केलं पण काही वास्तुदोष आहे, त्याच्यासाठी तुम्ही जे आम्हाला रेमेडीज सांगितले ते रेमेडीज करायला तुम्ही आमच्या घरी या. मग आपण त्यांच्या घरी जातो. मग कोणाच्या घरी क्रिस्टल आहे, नवरत्न आहे, नवग्रह आहे, यंत्र आहेत, पिरॅमिड आहे, कलर थेरपी आहेत, मेटल थेरपी आहे, स्पिरिच्युअल सिम्बॉल थेरपी आहे. अशा थेरपीच्या माध्यमातून आपण त्या घरामध्ये त्या घराला जशी लागेल कुठली थेरपी लागेल, काही ठिकाणी 3 थेरपी करतो, काही ठिकाणी 4 थेरपी करतो, काही ठिकाणी 5 थेरपी करतो, काही ठिकाणी 6-6 थेरपी करावे लागतात. मग त्या थेरपी केल्यानंतर त्यांचा 2-4 महिन्यांनी आपल्याला फोन येतो, अहो तुम्ही ते काम करून गेलात, आमची भांडणं कमी झाली किंवा आमची 2 कामं झाली, आमची भांडणं कमी झाली, आता मुलगा थोडा ऐकायला लागला वगैरे वगैरे वगैरे. इथपर्यंत ठीक आहे.
मला एका विशिष्ट गोष्टीवर आज तुमचं लक्ष वेधून घ्यायचं आहे की एखाद्या घरात जेव्हा आपण जातो तेव्हा एक मुख्य प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम म्हणजे पती पत्नींची असलेली भांडणं, आई वडिलांची असलेली भांडणं, आई आणि मुलाची, आई आणि सुनेची, वडील आणि मुलाचं, वडील आणि त्या सुनेचं, म्हणजे पुढची पिढी आणि मागची पिढी, दोन पिढ्यांचा असलेला संघर्ष. ह्या संघर्षाला आपल्याला सोल्युशन द्यावं लागतं किंवा ह्या संघर्षाला ते जे काही तोंड देत असतात त्याच्यासाठी आपण त्यांना सोल्युशन देतो. वास्तुशास्त्राच्या माध्यमातून आपण त्यांना मार्गदर्शन करतो. मग जे काय पिरॅमिड यंत्र थेरपी जी काय आपल्याला करायची ती करतो आणि 4 दिवसांनी त्यांचा फोन येतो किंवा 2 महिन्यांनी 4 महिन्यांनी त्यांचा फोन येतो, अहो आमची भांडणं कमी झाली. भांडणं कमी झाली, ठीक आहे, इथपर्यंत ओके आहे, पण विषय पुढचा आहे. विचार करा, त्यांची गेल्या 4, 6, 8 महिन्यापासून 2, 4, 5 वर्षापासून भांडणं चालू झालेत. असं नाही की आज भांडण केलं आणि लगेच बोलवलं. जी अनेक दिवसांपासून त्यांच्या घरामध्ये पती पत्नींची भांडणं, आई वडिलांची भांडणं, भाऊ बहिणीची भांडणं, भावाची भांडणं, हे जे काही दोन व्यक्तींची भांडणं गेल्या अनेक दिवसांपासून चालू आहेत ना. ते असं नाही झालं की काल भांडणं झाले लगेच आज तुम्हाला बोलवलं. हां, ते भांडणं जेव्हा खूप विकोपाला जातात मग त्यांच्या लक्षात आलं अरे काहीतरी गडबड आहे, कोणीतरी बोलवायला पाहिजे, किंवा कोणीतरी सांगता अरे तुमच्या घरामध्ये अमुक अमुक वास्तुदोष आहे म्हणून तुमच्या घरात ही भांडणं चालत, कुठल्या वास्तुतज्ञाला बोलवा म्हणून. म्हणजे ती भांडणं जी आहेत ती 2, 4, 5, 7, 8 वर्षापासून, कदाचित 10 वर्षापासून पण चालू असतील आणि त्या भांडणाचा खूप वीट आला असेल, कंटाळा आला असेल आणि म्हणून ते मग वास्तुतज्ञाला बोलवतात. आपण त्यांची भांडणं बंद करतो, कमी करतो. मग त्यांचा फोन येतो की हो कमी झाली भांडणं. पण एक सेन्सिटिव्ह विषय आपण आपल्या डोक्यात हा येणं गरजेचं आहे की जेव्हा दोन माणूस भांडतो, आता मी त्याच्यामध्ये मेन भाग घेईन नवरा बायकोचा, पती पत्नींचा, तेव्हा भांडत असताना नवऱ्याकडनं बायकोच्या कुटुंबाबद्दल, बायकोकडनं नवऱ्याच्या कुटुंबाबद्दल, नवऱ्याकडनं बायकोच्या पर्सनल लाईफबद्दल, बायकोकडनं नवऱ्याच्या पर्सनल लाईफबद्दल जे काय दोषारोप झालेले असतात आणि त्या दोषारोपाच्या माध्यमातून दोघांची मनं जी आहेत ती दुरावलेली असतात. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष भांडणं चालू असतील ना, ती काय लगेच 2-4 महिन्यात भांडणं होत नाही ना, ती भांडणं खूप चालू असतात आणि मग त्याचा खूप कंटाळा आल्यावर ते बोलवतात. मग ह्या ज्या काय 2, 4, 5, 10 वर्षामध्ये त्यांच्या मनामध्ये जो दुरावा तयार झालेला आहे त्याचं काय आहे? वास्तुतज्ञ म्हणून आपण त्यांच्या घरात गेलो, आग्नेयाला दोष आहे, ह्या साईडला दोष आहे म्हणून तुमच्या घरामध्ये भांडणं होतात, मग अमुक पिरॅमिड लावा, यंत्रा लावा, क्रिस्टल लावा, मग आपण ते लावतो, मग ते सांगतात हो आमची कमी झाली, 100% होतात, ते बोलतात कमी झाली.
पण दुरावलेल्या नात्याचं काय, दुरावलेल्या मनाचं काय? तुम्ही त्या दुरावलेल्या मनाचा अभ्यास केलाय का? किंवा ते दुरावलेलं मन जोडण्यासाठी काय करणं गरजेचं आहे ह्याच्यावर तुम्ही अभ्यास केलाय का? तो अभ्यास पण होणं गरजेचं आहे. गेल्या 5 वर्षापासूनची भांडणं कदाचित तुम्ही वास्तू केल्यावर कमी झाली असतील किंवा कदाचित बंद झालेली असतील, पण त्या 5 वर्षामध्ये पती पत्नींच्या दुरावलेल्या मनामध्ये नातेसंबंधासाठी की जे मनात राहतं ना, 4 वर्षापूर्वी हिने माझ्या आईबद्दल असं वक्तव्य केलं होतं, किंवा बायकोच्या मनात येईल की ह्या माणसाने माझ्या आईबद्दल असं वक्तव्य केलं होतं मागच्या वर्षी, तर ती हृदयात राहतं ना, ते काढणं गरजेचं आहे. आणि म्हणून वास्तुतज्ञाला काउन्सिलिंग करता आली पाहिजे. वास्तुतज्ञ हा चांगला काउन्सिलर सुद्धा असला पाहिजे. त्याने विशिष्ट समजा अग्नेला दोष आहे आणि अग्नेला दोष आहे म्हणून तुमच्या घरामध्ये भांडणं होतात, मग अग्नेला काही क्रिस्टल लावला, त्यांची भांडणं कमी झाली, पण त्या वास्तू व्हिजिटमध्ये किंवा त्या रेमेडीजच्या सेशनमध्ये त्या रेमेडीज करत असताना किंवा त्या रेमेडीज झाल्यावर त्या माणसाला, वास्तुतज्ञाला काउन्सिलिंग करता आली पाहिजे त्या दोघांची. आणि दोघांची काउन्सिलिंग करत करत एकदा, दोनदा, तीनदा, चारदा करत करत त्यांचे मन सुद्धा त्याला जोडता आली पाहिजे, तर तो खरा वास्तुतज्ञ. नाहीतर ते वरवर झाले, कदाचित परत तो 2-4 वर्षांनी एखादा विषय ते निघू शकतो, पुन्हा वाद येऊ शकतात. त्यामुळे एका प्रकारे वास्तूला जसं आपण ट्रीट करतो तसं त्या घरातल्या माणसांना सुद्धा आपल्याला ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. आणि ती ट्रीटमेंट आपण काउन्सिलिंगच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळे वास्तुतज्ञ हा चांगला काउन्सिलर असला पाहिजे किंवा तो काउन्सिलिंग त्याला करता आली पाहिजे, त्याचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. त्यामुळे वास्तुशास्त्र हा टफ जॉब आहे. टफ जॉब यासाठी आहे की वास्तुतज्ञ म्हणजे नुसतं भांडणं सोडवणारा नाहीये, तो वास्तुतज्ञ म्हणजे त्या भांडणामध्ये दोन माणसांमध्ये झालेला दुरावा कमी करणारा किंवा दोन माणसांना जोडणारा वास्तुतज्ञ आहे. विचार करा किती टफ जॉब आहे, टफ. माझेच एक म्हणजे खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, माझे एक विद्यार्थी शिकायला आले होते. बोलते अरे संजय भाई ऐसे ऐसे, आता ते गुजराती असल्यामुळे ते आपल्याशी टोनिंग करताना असं करतात, अरे संजय भाई ऐसा ऐसा है, जरा मेरे घर जाओ ना, वो मेरी वाइफ है ना, मुझे वास्तुशास्त्र करने नहीं देती कुछ भी. <coughs> जरा एक बार प्लीज करो, जाओ, आप जाओ, उनको थोडा कन्व्हिन्स करो. आणि जर ती कन्व्हिन्स झाली तर मला माझ्या घरामध्ये काय वास्तूच्या रेमेडीज वगैरे करायचं ते मी करेन, असं तो बोलला. म्हटलं ते बोलले वास्तू बिस्तू को ये नहीं करते, बिलीव्ह नहीं करते. अरे म्हटलं, वास्तूला बिलीव्ह नाही करत, तुमच्या घरामध्ये वास्तूला विरोध आहे आणि तुम्ही मला सांगणार जाऊन माझ्या बायकोला कन्व्हिन्स कर. म्हटलं ठीक आहे, ते सर बोलतात किंवा मला सांगता, रिक्वेस्ट करता, आपण जाऊया. ठाण्यातच होतं. म्हटलं ठीक आहे, जाऊया. त्यांना सांगितलं. मग त्यांनी घरी सांगितलं काय, ऐसे ऐसे संजय सर है, वो आपको मिलने के लिए आए जाएंगे. म्हटलं ठीक आहे. म्हणजे त्यांनी घरी सांगितलं की बाबा असं असं संजय भाई माझ्याशी बोलणं केल्यावर घरी सांगितलं, तुम्ही या भेटायला. मी त्यांच्या ठरलेल्या टायमावर गेलो. ठरलेल्या टायमावर गेलो, बसलो, चहा पाणी त्यांनी घेतला, बोलायला सुरुवात केली वगैरे सगळं. मग वास्तूचं मला जे काय त्यांचे प्रश्न होते त्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं दिली. त्याच्यानंतर उत्तरं दिल्यावर ते समाधानी झाले. म्हटलं आता मी तुमच्या घरी वास्तू करू शकतो का? तर त्यांचा पहिला ॲप्रिशिएशन होतं की तुम्ही ज्या पद्धतीने मला वास्तू एक्सप्लेन केली ना, तशी एक्सप्लेन माझ्या नवऱ्याने मला नाही केली, त्यामुळे मला वास्तू करण्याविषयी विरोध होता. मग सगळं मग ते हे झालं, कन्व्हिन्स झालं, रिलॅक्स झालं व्यवस्थित. अजून खूप खूप इतर पण गप्पा मारल्या. मग ते बोले की संजय भाई अभी आप आ जाओ मेरे घर में और जो वास्तु का काम करना है क्या करो. म्हणलं ठीक है, आता हूँ. तो बोला संजय भाई एक काम करो ना, ये जो मिस्टर है ना, इनका भी वास्तू करो. <laughs> म्हणजे ते बोलले, तो जो माणूस आहे तो जरा बिघडलेला आहे, उसका भी जरा वास्तू कर सकते हैं. म्हणजे थोडंसं आता खूप वर्षापूर्वीचं झालं, त्याने इसका भी वास्तू कर सकते हैं, जरा उसका भी वास्तू करो ना, ये आदमी का वास्तू करके दे दो मुझे आप. अब मेरे घर का तो वास्तु करो, लेकिन ये जो मेरा हस्बैंड है ना, मेरा ये आदमी है ना, उसका भी आप वास्तू करके मुझे दे दो. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की <clears throat> दोन उदाहरणं तुम्हाला सांगितली की आपला रोल काय, आपला रोल माणसांना जोडणं आहे. आपल्याला दोन माणसांना जोडता आले पाहिजे. तिच्यामधला खोचकपणा माझ्या लक्षात आला की तो माणूस कसा असेल, कसं तिच्याशी बोलत असेल. एक नवरा म्हणून बायकोला जे रिस्पेक्ट द्यायला पाहिजे तो रिस्पेक्ट न देता कदाचित तो माणूस त्या बायकोवर आपल्यातला पौरुषत्व किंवा मी पुरुष आहे, मी तुझा नवरा आहे म्हणून मी तुला दाबत राहणार, मी श्रेष्ठ आहे, असं कदाचित असं आता जे काय असेल, मी काही जास्त बोललो नाही, मी हसले, म्हटलं ठीक आहे, मी उनका भी वास्तू कर देता हूं. म्हणजे लोकांची पण अपेक्षा आहे आपल्याकडनं की हा वास्तुतज्ञ म्हणून माझ्या घरामध्ये माझी भांडणं तर जोडणार, माझी भांडणं तर सोडवणार, पण वास्तुतज्ञांनी माणसं पण जोडली पाहिजे, त्याला माणसं पण जोडता आली पाहिजे. त्याच्यासाठी काउन्सिलिंग, त्याच्यासाठी आपलं वागणं, आपलं बोलणं, आपलं चालणं हे त्या पद्धतीचं पाहिजे, तेव्हा आपण प्रोफेशनल वास्तुतज्ञ होऊ.
त्यामुळे वास्तू आजपासून आपल्या डिग्रीमध्ये अजून एक डिग्रीची भर पडली. वास्तुतज्ञ म्हणजे प्रॉब्लेम सॉल्वर, वास्तुतज्ञ म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारा म्हणजेच वास्तुतज्ञ असं नाही, तर वास्तुतज्ञ म्हणजे दोन माणसं जोडणारा, दोन जनरेशन जोडणारा, दोन पिढ्या जोडणारा. वास्तुतज्ञ म्हणजे घर जोडणारा. विचार करा किती मोठं काम आहे. आणि तेव्हा जे घर जेव्हा जोडलं जातं ना, तेव्हा त्याचे जे आशीर्वाद मिळतात ना, ते आशीर्वाद आपल्याला पुढच्या पिढीला, आपल्याला तर मिळणारच, पण आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ते आशीर्वाद कामी येणार. ते जे आशीर्वाद त्यांनी असं अरे आमचं भलं झालं, ह्या वास्तुतज्ञाचं भलं होते असं त्यांनी बोललंच पाहिजे असं नाही. जसं त्यांच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस येतात, आपोआप आशीर्वाद मिळतात. <clears throat> असं त्यांनी प्रत्येक हां तुझं भलं होते, आमचं भलं केलं, तुझं भलं, असं काही बोलायची गरज नाही कोणी. <clears throat> एखाद्या परिवाराचं जेव्हा भलं होतं, सॉरी, तेव्हा आपोआप <clears throat> त्यांच्याकडनं <clears throat> आपल्याला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन येतात, आशीर्वाद मिळतात आणि त्या आशीर्वादाच्या माध्यमातून आपण आपली प्रगती करत असतो. त्यामुळे वास्तुतज्ञ म्हणजे नुसता घराचं वास्तूचं काम करणारा नाही, हे लक्षात ठेवा. आणि किती मोठी जबाबदारी समाजाची आपल्यावर आहे, आपल्या कुटुंबाची आपल्यावर आहे, समाजाच्या, समाज त्या दृष्टीने आपल्याकडे येणाऱ्या काळात बघणार आहे. त्यामुळे आपली समाजातली जी प्रत आहे ना, पत आहे, ती पत ही अशी वाढणार आहे. एक वेगळ्या अँगलनी, एका वेगळ्या रिस्पेक्टनी लोक आपल्याकडे बघणार आहेत. त्यामुळे तो रिस्पेक्ट जर तुम्ही <clears throat> आपण काम करण्यामध्ये आपल्या ठेवला तर लोक देतील, <clears throat> आपण ठेवला नाही तर लोक देणार नाही. त्यामुळे लोक येणाऱ्या काळामध्ये त्या नजरेतून आपल्याकडे बघणार आहेत. आता ह्या परीक्षेला आपण कसे सामोरे जातो आणि आपण कसं यश संपादन करतो त्याच्यावर आपली प्रोग्रेस अवलंबून आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. विचार करायचे, लोक 4 दिवसाचे आणि 2 दिवसाचे कोर्स करतात, त्यांच्या मनामध्ये काय भावना असेल, काय भावना असेल त्यांच्या मनामध्ये, काय विचार करून ते अभ्यास करतात. माणसाच्या हृदयात जाऊन आपल्याला काम करायचं आहे. माणसाच्या जीवनात गेल्या अनेक वर्षांपासून प्रश्न निर्माण झालेले आहेत, प्रॉब्लेम सॉल्व निर्माण झाले आहेत, त्याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. त्या अँगलने ते आपल्याकडे बघतात. किती टफ जॉब आहे, 4 दिवसात कसं समजून येईल हो हा विषय. अहो 6-6, 8-8, 9-9 महिन्याचा, 1-1 वर्षाचा खरं तर कोर्स पाहिजे.
तेव्हा हा विषय आपण अतिशय चांगल्या पद्धतीने समजू शकतो. नक्की वास्तुशास्त्र म्हणजे जाऊन करायचं काय त्या घरामध्ये, नक्की माझा रोल काय, नक्की माझा जॉब काय. मी जे काय 2 तासाचे 4 तासाचे कोण 2000, कोणी 4000, कोणी 5000, कोणी 10,000, कोणी 20-20 हजार रुपये एका एका व्हिजिटचे घेतात. अहो त्या व्हिजिटला न्याय पण देता आला पाहिजे ना आपल्याला. नुसतंच पैसे घेणार आणि त्या व्हिजिटला न्याय दिला नाही तर मग उपयोग नाही, मग आशीर्वाद नाही मिळणार. त्यामुळे असे आशीर्वाद आपण प्राप्त करूया आणि आपण चांगल्या पद्धतीने जॉब करूया. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.